नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अ, आपल्यापैकी अनेकांच्या गुंतवणुकीच्या प्रवासात येतोच. समजा दोन वर्षांनी एक नवी गाडी घ्यायची आहे आणि त्यासाठी समजा तीन चार लाख रुपये बाजूला ठेवले आहेत. आता हे पैसे ठेवायचे कुठे? मनात पहिला विचार येतो एफ डी, सुरक्षित. पण परतावा तो महागाईला हरवू शकेल का? हा मोठा प्रश्न आहे. मग इक्विटी, पण दोन वर्षांसाठी शेअर बाजारात पैसे टाकणं म्हणजे म्हणजे मोठा धाडस. मग मधला मार्ग काय?
आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आज आपण डेट म्युच्युअल फंड्सच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत. अनेकांना वाटतं की debt funds म्हणजे एफ डीचाच एक अम, गुंतागुंतीचा भाऊ, पण खरं तर त्यात खूप व्हरायटी आहे आणि अनेक बारकावे आहेत. आज आपण हेच समजून घेणार आहोत की तुमच्या त्या गाडीच्या स्वप्नासाठी किंवा अशाच अल्पमध्यम मुदतीच्या ध्येयांसाठी debt funds कसे कामाला येऊ शकतात.
बरोबर. म्हणजे आजची आपली चर्चा फक्त डेट फंड काय आहे यावर नाहीये, तर माझ्या पैशांसाठी योग्य डेट फंड कोणता हे ठरवायला मदत करेल. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार श्रोत्यांना हेच जाणून घ्यायचे आहे की हे फंड नक्की कसे काम करतात, त्यातले धोके कोणते आणि अम, बदललेल्या कर नियमांनंतरही ते एफ डीपेक्षा चांगले आहेत का? चला मग सोप्या भाषेत समजून घेऊया की हे प्रकरण नक्की आहे काय.
निश्चितच. सुरुवात अगदी मुळापासून करूया. सोप्या शब्दात सांगायचं तर debt mutual fund म्हणजे अम, एक अशी गाडी समजा ज्यात तुमच्यासारख्या अनेक गुंतवणूकदारांचे पैसे एकत्र केले जातात आणि तो फंड मॅनेजर ते पैसे सरकार, सरकारी कंपन्या किंवा मोठ्या खाजगी कंपन्यांना कर्ज म्हणून देतो. त्या कर्जावर जे व्याज मिळतं तोच आपला परतावा. म्हणजे आपण सावकार बनतो आणि कंपन्या कर्जदार.
अच्छा, म्हणजे एफ डीमध्ये जसं आपण बँकेला पैसे देतो आणि बँक आपल्याला व्याज देते, तसंच काहीसं. मग यात आणि एफ डीमध्ये मूळ फरक काय? लोक एफ डी सोडून इकडे का येतात?
हं, याची मुख्यत्वे चार कारणं आहेत. पहिलं म्हणजे ते स्थिरता. शेअर बाजाराच्या रोजच्या रोलर कोस्टर राईडपासून हे तुमच्या पैशांना वाचवतात.
ओके.
दुसरं आणि खूप महत्त्वाचं, तरलता म्हणजे लिक्विडिटी. एफ डी वेळेआधी मोडली तर दंड लागतो. इथे तसं नाही, तुम्ही तुमचे पैसे गरजेनुसार लवकर काढू शकता.
हो, हे महत्वाचं आहे.
तिसरं आहे लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी. तुमच्या गरजेनुसार फंड निवडता येतो. एका दिवसासाठी पैसे ठेवायचे आहेत, ओव्हरनाईट फंड आहे. तीन वर्षांसाठी शॉर्ट ड्युरेशन फंड आहे.
आणि चौथं कारण कराशी संबंधित असणार, ज्यावर आपण नंतर बोलणारच आहोत. पण आता मला एक वेगळाच प्रश्न पडलाय. तुम्ही म्हणालात की परतावा व्याजातून येतो. म्हणजे जर मी दहा हजार रुपये गुंतवले आणि समजा सात टक्के व्याजदर असेल तर वर्षाला सातशे रुपये मिळणार, इतकंच का?
नाही, आणि इथेच खरी गंमत आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जिथे debt funds एफ डीपेक्षा पूर्णपणे वेगळे ठरतात. debt funds दोन प्रकारे पैसे कमवतात. पहिला तुम्ही म्हणालात तो व्याज उत्पन्न, इंटरेस्ट इन्कम.
फंडाने खरेदी केलेल्या बॉन्ड्सवर जे ठरलेलं व्याज मिळतं त्याला कुपन म्हणतात. हा परताव्याचा एक स्थिर आणि प्रिडिक्टेबल भाग आहे.
ठीक आहे, हा भाग सोपा आहे. मग दुसरा मार्ग कोणता?
दुसरा मार्ग आहे भांडवली नफा, म्हणजे कॅपिटल गेन्स. आणि हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. फंड ज्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतो ते शेअर बाजारासारखेच रोज खरेदी विक्रीसाठी उपलब्ध असतात आणि त्यांची किंमत बाजारातल्या व्याजदरांवर अवलंबून असते.
थांबा थांबा, फिक्स्ड इन्कम साधनांची किंमत कशी काय बदलू शकते? नाव तर फिक्स्ड आहे.
मस्त प्रश्न. समजा फंडाने शंभर रुपयांचा एक बॉन्ड घेतला, ज्यावर वर्षाला आठ टक्के व्याज मिळते. आता काही महिन्यांनी रिझर्व्ह बँकेने व्याजदर कमी केले आणि बाजारात नवीन बॉन्ड सात टक्के व्याजावर येऊ लागले. अशा वेळी तुमच्या फंडाकडे असलेला जुना आठ टक्केवाला बॉन्ड जास्त आकर्षक दिसेल ना?
हो, बरोबर.
त्याची मागणी वाढेल आणि त्याची किंमत शंभर रुपयावरून एकशे एक किंवा एकशे दोन रुपये होईल. फंड मॅनेजरने तो बॉन्ड एकशे दोन रुपयांना विकला तर त्याला व्याजाव्यतिरिक्त
भांडवली नफा झाला.
अगदी बरोबर, त्याला दोन रुपयांचा भांडवली नफा झाला.
अरे वा.
म्हणजे व्याजदराच्या बदलाचा थेट फायदा होऊ शकतो. पण मग याच्या उलटही होऊ शकतं, बरोबर? व्याजदर वाढले तर?
अगदी बरोबर. व्याजदर वाढले तर जुन्या कमी व्याज देणाऱ्या बॉन्ड्सची किंमत कमी होते आणि फंडाला तोटाही होऊ शकतो. आणि याच परिणामाची तीव्रता मोजण्यासाठी एक संकल्पना वापरली जाते, जिचा उल्लेख अनेक ठिकाणी असतो, Macaulay duration.
Macaulay duration.
हो, ऐकलं याबद्दल, पण हे खूप टेक्निकल वाटतं. याचा सोपा अर्थ काय?
बिलकुल टेक्निकल नाहीये. ड्युरेशन म्हणजे व्याजदरातील बदलांप्रती फंडाची संवेदनशीलता. समजा एखाद्या फंडाचं ड्युरेशन पाच वर्षे आहे. याचा अर्थ जर व्याजदर एक टक्क्याने वाढले तर फंडाच्या एन ए व्ही म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यूमध्ये अंदाजे पाच टक्क्यांची घट होऊ शकते.
अच्छा.
आणि व्याजदर एक टक्क्याने कमी झाले तर एन ए व्हीमध्ये पाच टक्क्यांची वाढ होऊ शकते. थोडक्यात, ज्या फंडाचं ड्युरेशन जास्त तो व्याजदरातील बदलांना जास्त प्रतिसाद देतो.
म्हणजे त्यात धोकाही जास्त आणि परताव्याची शक्यताही जास्त.
अगदी.
अच्छा, म्हणजे लांब पल्ल्याच्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या लाँग ड्युरेशन फंड्समध्ये हा धोका सर्वात जास्त असणार. आता हे धोके ऐकून तर कोणीही घाबरेल. मग यातून मार्ग कसा काढायचा? म्हणजे माझ्यासारख्या कमी धोका घेऊ इच्छिणाऱ्या गुंतवणूकदारासाठी आणि ज्याला जास्त परतावा हवा आहे अशांसाठी वेगवेगळे फंड्स असतील, बरोबर? पण त्याआधी हा व्याजदराचा धोका सोडल्यास अजून कोणते धोके आहेत?
बरोबर. व्याजदराचा धोका हा एक भाग झाला. दुसरा आणि त्याहून मोठा धोका आहे क्रेडिट धोका, क्रेडिट रिस्क. सोप्या भाषेत सांगायचं तर ज्या कंपनीला फंडाने कर्ज दिलंय ती कंपनीच बुडाली तर, किंवा वेळेवर व्याज आणि मुद्दल परत करू शकली नाही तर, यालाच डिफॉल्ट रिस्क म्हणतात.
हे तर खूपच गंभीर आहे. असं खरंच होतं का?
हो, काही वर्षांपूर्वी I L F S आणि डी एच एफ एल सारख्या मोठ्या कंपन्यांच्या बाबतीत हे घडलं होतं. त्या डिफॉल्टमुळे अनेक डेट फंडांना मोठा तोटा झाला होता आणि त्यांची एन ए व्ही एका रात्रीत दोन तीन पर्सेंटपासून ते अगदी पन्नास टक्क्यापर्यंत खाली आली होती.
बापरे.
म्हणूनच गुंतवणूक करण्यापूर्वी फंड कोणत्या कंपन्यांना कर्ज देतोय, त्यांचं रेटिंग काय आहे, म्हणजे ए ए ए, ए ए ए, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरतं. ए ए ए रेटिंग सर्वात सुरक्षित मानलं जातं.
आणि तिसरा धोका कोणता?
तिसरा आहे तरलतेचा धोका, लिक्विडिटी रिस्क. म्हणजे बाजारात अचानक काहीतरी वाईट घडलं आणि सगळ्या गुंतवणूकदारांनी एकाच वेळी पैसे काढायला सुरुवात केली, तर फंड मॅनेजरला फंडातील बॉन्ड्स विकावे लागतात. पण बाजारात खरेदीदारच नसतील किंवा खूप कमी किंमत मिळत असेल तर काय होणार?
बरोबर.
फंडाला तोटा सहन करून बॉन्ड्स विकावे लागतात.
हे तर अगदी नोटबंदीच्या वेळेसारखं झालं. बँकेत आपलेच पैसे आहेत, पण काढता येत नाहीत, कारण गर्दी खूप आहे किंवा बँकेकडे कॅश नाही.
अगदी उत्तम उदाहरण. आणि एका रिपोर्टमध्ये याचं एक भयानक चित्र मांडलंय. जेव्हा I L N first सारखी डिफॉल्टची बातमी येते, तेव्हा घाबरलेले गुंतवणूकदार पैसे काढायला धावतात. अशा वेळी फंड मॅनेजरवर दबाव येतो. त्याला सर्वात आधी काय विकावं लागेल?
जे सहज विकलं जाईल ते.
बरोबर, म्हणजे चांगल्या कंपन्यांचे उच्च रेटिंगचे बॉन्ड्स.
याचा अर्थ चांगल्या गोष्टी विकून टाकल्या जातात.
हो, आणि याचा परिणाम खूप वाईट होतो. विचार करा, एका टोपलीत सफरचंद आणि काही किडलेली फळं आहेत. जर तुम्ही घाईघाईत सगळी चांगली सफरचंद विकून टाकली, तर टोपलीत काय उरणार?
फक्त किडलेली फळं.
तसंच इथे होतं. चांगल्या प्रतीचे बॉन्ड्स विकल्यानंतर पोर्टफोलिओमध्ये फक्त कमी दर्जाचे किंवा अ प्रॉब्लेमॅटिक बॉन्ड्स उरतात. त्यामुळे फंडाचा धोका कमी होण्याऐवजी आणखी वाढतो.
आणि जे गुंतवणूकदार संयम ठेवून थांबलेले आहेत त्यांना त्याचा जास्त फटका बसतो.
अगदी.
बापरे, हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे फक्त परतावा बघून चालणार नाही. आता मला कळतं की फंडांचे इतके प्रकार का आहेत. चला तर मग ह्या प्रकारांबद्दल बोलूया. माझ्या त्या दोन वर्षांच्या गाडीच्या ध्येयासाठी कोणता प्रकार योग्य ठरू शकतो?
नक्कीच. आपण त्यांना त्यांच्या कालावधी आणि धोक्यांनुसार समजू शकतो. सर्वात आधी अगदी कमी मुदतीसाठी, म्हणजे समजा तुम्हाला पुढच्या आठवड्यात किंवा महिन्यात पैसे लागणार आहेत, तर त्यासाठी आहेत ओव्हरनाईट फंड्स आणि लिक्विड फंड्स. ओव्हरनाईट फंड फक्त एका दिवसाच्या मुदतीसाठीच्या साधनांमध्ये गुंतवणूक करतात, त्यामुळे ते सर्वात सुरक्षित आहेत. लिक्विड फंड एक्क्याण्णव दिवसांपर्यंतच्या मुदतीच्या साधनांमध्ये गुंतवणूक करतात.
म्हणजे आपत्कालीन निधीसाठी उत्तम.
हो, तुमचा इमर्जन्सी फंड ठेवण्यासाठी किंवा सेव्हिंग अकाउंटला पर्याय म्हणून हे उत्तम आहेत. परतावा एवढीपेक्षा थोडा कमी असू शकतो, पण सुरक्षितता आणि तरलता सर्वोच्च असते.
ठीक आहे, म्हणजे माझ्या गाडीच्या ध्येयासाठी हे फंड जरा जास्तच सुरक्षित आहेत. मला थोडा जास्त परतावा हवाय. मग पुढचा टप्पा कोणता?
पुढचा टप्पा आहे मध्यम मुदतीसाठी, म्हणजे तीन महिन्यांपासून ते तीन वर्षांपर्यंत. यात ultra short duration, low duration आणि शॉर्ट ड्युरेशन फंड्स येतात. नावाप्रमाणेच यांचं ड्युरेशन वाढत जातं.
तुमच्या दोन वर्षांच्या गाडीच्या ध्येयासाठी शॉर्ट ड्युरेशन फंड एक चांगला पर्याय असू शकतो.
ओके.
यात परतावा लिक्विड फंडांपेक्षा जास्त मिळण्याची शक्यता असते, पण सोबत व्याजदराचा आणि क्रेडिटचा धोकाही थोडा जास्त असतो.
आणि ज्यांना सुरक्षिततेलाच पहिलं प्राधान्य द्यायचंय, पण एफ डीपेक्षा थोडं वेगळं काहीतरी हवंय, त्यांच्यासाठी काय?
त्यांच्यासाठी दोन खास पर्याय आहेत. एक, गिल्ट फंड्स. हे फक्त आणि फक्त सरकारी रोख्यांमध्ये म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करतात.
अच्छा.
भारत सरकार डिफॉल्ट होण्याची शक्यता जवळजवळ शून्य असते, त्यामुळे यात क्रेडिट धोका नसतो. पण गंमत म्हणजे व्याजदर वाढण्याच्या काळात हाच सर्वात सुरक्षित फंड तुमच्या पोर्टफोलिओला सर्वाधिक तोटा देऊ शकतो.
हे कसं काय? सुरक्षित असून तोटा कसा देणार?
त्यामुळे त्यांचं ड्युरेशन खूप जास्त असतं आणि आपण पाहिलं की जास्त ड्युरेशन म्हणजे व्याजदराच्या बदलांना जास्त संवेदनशीलता.
बरोबर.
त्यामुळे व्याजदर वाढले की यांची एन ए व्ही खूप वेगाने खाली येते, कधीकधी ट्रिपल ए कॉर्पोरेट बॉन्ड फंडापेक्षाही जास्त.
अरे देवा!
दुसरा सुरक्षित पर्याय आहे कॉर्पोरेट बॉन्ड फंड्स, जे फक्त उच्च रेटिंग म्हणजे ट्रिपल ए असलेल्या कंपन्यांच्या बॉन्ड्समध्ये किमान ऐंशी टक्के गुंतवणूक करतात. यात क्रेडिट धोका खूप कमी असतो.
वा, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे सुरक्षित या शब्दाचेही अनेक अर्थ आहेत. आता शेवटचा गट, जास्त परतावा आणि जास्त धोका घेणारे.
त्यांच्यासाठी आहेत क्रेडिट रिस्क फंड्स. नावाप्रमाणेच हे फंड मुद्दामहून कमी रेटिंग म्हणजे ए ए किंवा त्याहून कमी असलेल्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतात.
का?
कारण कमी रेटिंग म्हणजे जास्त धोका आणि जास्त धोका म्हणजे कंपनी जास्त व्याज द्यायला तयार असते. जास्त व्याज म्हणजे जास्त परताव्याची शक्यता.
पण डिफॉल्टचा धोका सर्वाधिक.
हो. आणि एक शेवटचा प्रकार म्हणजे डायनामिक बॉन्ड फंड्स. यात फंड मॅनेजर अर्थव्यवस्थेच्या स्थितीनुसार आणि व्याजदरांच्या अंदाजानुसार फंडाचं ड्युरेशन सतत बदलत राहतो. व्याजदर वाढणार असं वाटल्यास तो ड्युरेशन कमी करतो आणि कमी होणार असं वाटल्यास वाढवतो. इथे फंड मॅनेजरच्या कौशल्यावर सगळं अवलंबून असतं.
उत्तम. या माहितीमुळे कोणता फंड निवडावा हे ठरवणं खूप सोपं होईल. पण समजा मी ठरवलं की मला शॉर्ट ड्युरेशन फंडमध्ये पैसे गुंतवायचे आहेत.
हो.
आता बाजारात तर अनेक कंपन्यांचे शॉर्ट ड्युरेशन फंड्स आहेत.
हो.
मग त्यातून योग्य फंड कसा निवडायचा? फक्त मागच्या परतावा बघून?
अजिबात नाही. मागचा परतावा भविष्यातही मिळेल याची काहीही हमी नसते. फंड निवडताना काही गोष्टी तपासाव्या लागतात. एक म्हणजे खर्चाचे प्रमाण, एक्सपेन्स रेशिओ. फंड चालवण्यासाठी फंड हाऊस जो खर्च घेतो तो जितका कमी तितकं तुमच्यासाठी चांगलं.
बरोबर.
दुसरं, फंडाची पतगुणवत्ता, क्रेडिट क्वालिटी.
फंड कोणत्या रेटिंगच्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करतोय. तुम्हाला जास्त धोका नको असेल तर जास्त गुंतवणूक ए ट्रिपल ए आणि सरकारी रोख्यांमध्ये असलेला फंड निवडा.
तिसरं?
तिसरं, फंड हाऊसची प्रतिष्ठा. आणि चौथं, फंडाचं ड्युरेशन तुमच्या गुंतवणुकीच्या कालावधीशी जुळतंय का हे तपासा.
ही तर एक चेकलिस्टच मिळाली. आता आपण त्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया, debt fund विरुद्ध एफ डी. विशेषतः एप्रिल दोन हजार तेवीस नंतर बदललेल्या कर नियमांनंतर आता नक्की काय परिस्थिती आहे?
हा कळीचा मुद्दा आहे. दोन्हीची तुलना करूया. परतावाच्या बाबतीत एफ डीचा परतावा निश्चित पण कमी असतो. डेट फंडात परतावा बाजारावर आधारित असतो, पण तो एफ डीपेक्षा जास्त असण्याची शक्यता असते.
आणि धोका?
धोक्याच्या बाबतीत एफ डीमध्ये पाच लाखांपर्यंतच्या रकमेवर विमा संरक्षण असतं, त्यामुळे ती जास्त सुरक्षित आहे. डेट फंडात बाजाराचे धोके असतात. तरलतेच्या बाबतीत debt fund एफ डीपेक्षा सरस आहेत. पण सर्वात मोठा बदल झालाय तो कर प्रणालीमध्ये.
हो, त्या नवीन नियमांमुळे तर सगळं गणितच बदललंय असं ऐकलंय. आता डेट फंडांवर कर कसा लागतो?
नवीन नियमानुसार एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर खरेदी केलेल्या कोणत्याही डेट फंड युनिट्सच्या विक्रीवर होणारा नफा, मग तो एका वर्षाने होवो किंवा दहा वर्षांनी, तो तुमच्या एकूण उत्पन्नात जोडला जातो आणि तुमच्या इन्कम टॅक्स स्लॅबनुसार त्यावर कर लागतो.
म्हणजे तीस टक्के टॅक्स स्लॅबमध्ये असाल तर नफ्यावर तीस टक्के कर.
हो. पूर्वी तीन वर्षांनंतर विक्री केल्यास इंडेक्सेशनचा फायदा मिळायचा, ज्यामुळे कर कमी करता यायचा. तो फायदा आता काढून टाकण्यात आला आहे.
म्हणजे आता कर प्रणालीच्या बाबतीत debt fund आणि एफ डी जवळजवळ सारखेच झाले का? मग डेट फंडात गुंतवणूक करण्याचा फायदा तो काय?
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण एक मोठा आणि खूप महत्त्वाचा फरक अजूनही आहे. एफ डीमध्ये काय होतं, बँक दरवर्षी तुमच्या खात्यात व्याज जमा करते आणि ते व्याज तुमच्या त्या वर्षाच्या उत्पन्नात धरलं जातं. त्यावर तुम्हाला लगेच टॅक्स भरावा लागतो, भलेही तुमची एफ डी पाच वर्षांची असेल आणि तुम्ही एकही रुपया काढला नसेल.
अच्छा, म्हणजे व्याज मिळालं की लगेच कर लागतो, पैसे हातात येवोत वा न येवोत.
अगदी बरोबर. पण डेट फंडमध्ये गंमत वेगळी आहे.
हं.
इथे टॅक्स तेव्हाच लागतो जेव्हा तुम्ही तुमचे पैसे काढून घेता.
रिडीम करता.
तोपर्यंत नाही. याला टॅक्स डेफरमेंट म्हणतात.
अरे वा, म्हणजे जरी कर सारखाच लागत असला तरी तो कधी लागतो यातच सगळा खेळ आहे.
जो पैसा करात जाणार होता तो सुद्धा माझ्यासाठी काम करतोय आणि त्यावरही वाढ होतीये.
परफेक्ट. यालाच चक्रवाढ व्याजाची म्हणजे पॉवर ऑफ कंपाऊंडिंगची खरी ताकद म्हणतात. तुमचा जो पैसा दरवर्षी करात जाणार होता तो सुद्धा गुंतवलेला राहतो आणि त्यावर परतावा मिळत राहतो. त्यामुळे नवीन नियमांनंतरही विशेषतः तीन चार वर्षांपेक्षा जास्त कालावधीसाठी debt funds एफडीपेक्षा थोडे अधिक कर कार्यक्षम ठरू शकतात. तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. debt funds म्हणजे फक्त सुरक्षित एफ डी नाहीत. ते तुमच्या प्रत्येक आर्थिक उद्दिष्टासाठी तयार केलेलं एक वेगळं साधन आहे.
मुलांच्या शाळेच्या फीसाठी काही महिने पैसे ठेवायचेत, लिक्विड फंड आहे. दोन तीन वर्षांनी गाडी घ्यायची आहे, शॉर्ट ड्युरेशन फंड आहे. आणि निवृत्तीसाठीच्या पोर्टफोलिओला स्थिरता द्यायची आहे, लाँग टर्म debt funds आहेत.
अगदी बरोबर. सर्वात महत्त्वाचं सूत्र हे आहे की फंडाचं ड्युरेशन आणि क्रेडिट क्वालिटी तुमच्या उद्दिष्टाच्या कालावधीशी आणि तुमच्या धोका पत्करण्याच्या क्षमतेशी जुळायला हवी. जास्त परताव्याच्या मागे धावून क्रेडिट रिस्क फंडांमध्ये पैसे गुंतवणे आणि मग डिफॉल्ट झाल्यावर पश्चाताप करणे हे टाळायला हवं. debt funds हे तुमच्या पोर्टफोलिओतील स्प्रिंटर्स नाहीत, ते मॅरेथॉन रनर्स आहेत.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. आपण अनेकदा ऐकतो की तुमच्या वया इतकी टक्केवारी डेटमध्ये गुंतवा, म्हणजे चाळीस वर्षांच्या व्यक्तीने चाळीस टक्के गुंतवणूक डेटमध्ये करावी. हा एक चांगला सुरुवातीचा नियम आहे, पण आजच्या चर्चेनंतर विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की मी कोणता डेट फंड विकत घेऊ, यापेक्षा जास्त महत्त्वाचा प्रश्न कदाचित हा असू शकतो की माझ्या पोर्टफोलिओमध्ये व्याजदर वाढण्याचा धोका जास्त आहे की क्रेडिट डिफॉल्टचा, आणि यापैकी कोणत्या धोक्यापासून वाचण्यासाठी मी डेट फंडांचा वापर करायला हवा. या प्रश्नाचं उत्तर तुमच्या गुंतवणुकीला एक नवी दिशा देऊ शकतं.